आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोहरम साजरा करण्यात आला. संदल चढवण्याचा पहिला मान संतोष गौडा पाटील, मार्केट कमिटी माजी सभापती, ट्रस्ट कमिटी चेअरमन मोहजन बापूसो नदाफ, डोली पकडणारे मानकरी राजेसो दस्तगीर नदाफ, मोहजन बापूसो नदाफ, अझीम रहसूल नदाफ, शब्बीर अलमसाज नदाफ, फंजी पकडणारे मानकरी पहिले मान भाकणूक करणे चंदू जिमनेसो नदाफ, मधुगौंड मुचंडी, अण्णाप्पा निवर्गी, बापूसो नदाफ, पापू दावल मुल्ला, फंजीची नावे लालसाब अली व अजून 3 असे एकूण 4 फंजी आहेत. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत निघालेल्या मिरवणुकीने वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमादरम्यान समाज बांधवांनी एकोप्याचे दर्शन घडवत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मोहरम कमिटीच्या वतीने कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.